जय श्रीराम मित्रांनो. तर आता मी साताऱ्याला आहे. तर सकाळचे दहा वाजता आम्ही सगळे रेडी झाले. आमचा एक माणूस थोडा गुमसुम गुमसुम पडलाय, बरं नाही वाटत आहे त्याला.
मोशन
काय मोशन झाले त्याला, मोशन्स.
मोशन मोशन झालेलं.
तर आता आम्ही इथे अजिंक्यतारा गडकिल्ल्यावर जाणार ट्रॅकिंगला. तर दहा वाजता आम्ही इथून निघतोय. तर चला बघूया पुढचं कसं आहे. पटापट निघायचं कारण लेट झालं, आम्ही लेट उठलो सगळे. आमची झोप पूर्ण दिवस झाली नव्हती काल, तर त्यामुळे लेट उठलो आज. तर टाईम झाला तर फटाफट निघूया, बघू पुढे कसं जातो आपला. तर चला. तर मित्रांनो आता आम्ही इथे नाश्ता करायला थांबलो आहे करणच्या काका आणि मावशीकडे. तर आमच्या इकडे पहिलेच नाश्ता करून झालेला आहे. तर आणि आमच्या सतीश सरांचं इथे चालू आहे, ताक पेत आहेत, इलाज चालू आहे आमचं इकडे. तर हे काका आहेत करणचे आणि मावशी आतमध्ये आहेत. तर यांचं दुकान इकडे आहे, शारदा अमृतालय चाय करून आहे. तर हा फ्लावर व्हॅलीच्या इथे रस्ता जसा लागतो. तर बघा कधी तुम्हाला कधी नाश्ता वगैरे करायचा असेल तर तुम्ही इकडे शॉप घेऊ शकता. नाश्ता वगैरे खूप चांगलं आहे इकडचं. तर आमचा करण पहिले कुठे गेलता तू?
खास पठार
का नाही गोल्या आणायला कुठे गेलता?
तिथेच हॉटेलमध्ये.
हॉटेलमध्ये. तर आता यो पण मध्ये गोल्या आणायला गेला होता याला. तर आता इथून आम्ही निघू डायरेक्ट डायरेक्ट जायचं ना इथून.
हो.
हो, तर मग आता आम्ही इथून निघून आम्ही पहिले पेट्रोल पंपकडे जाणार, पेट्रोल वगैरे भरणार गाडीत, तर आम्ही नंतर ट्रॅकिंगला जाणार. तर चला बघूया पुढे. तर मित्रांनो आता करणच्या काका आणि मावशीच्या इकडून निघून आम्ही या घाटात थांबलोय फोटोशूटसाठी. तर इथे फोटोशूट चालू आहे बघा, भाऊची पोज बघा, बघून घ्या इकडे. तर इकडे फोटोशूट चालू आहे ना. आमचा सतीश भाऊ काही रिस्पॉन्स करत नाही सध्या लवकर,
रिस्पॉन्स देणार.
त्यांनी पावर
त्याची थोडी काय बोलतात इम्युनिटी पॉवर कमी झाली, ताक वगैरे पिले तर टाइम लागेल वाढायला. तर हा बघा, हा काय समोरचा नजारा आहे, सीन आहे बघा. पूर्ण सातारा सिटी नाही, पूर्ण सातारा सिटी बघून घ्या.
तो अजिंक्य तारा.
आणि समोर समोर तो अजिंक्यतारा आहे, तिकडे आम्ही जाणार आहे आता ट्रॅकिंगसाठी.
तुम्हाला टॉवर दिसतोय ते अजिंक्य तारा.
तर इकडे फोटोशूट वगैरे करणार. तर मित्रांनो आता आपण अजिंक्यतारा गडावर पोचलेलो आहे. बघा हा गड आहे, आता तिकडून आपल्याला चढायचं आहे. तर आपण त्या घाटावर थांबलो होतो समोरच्या. तर तिकडून आपण इकडे पोचायला आपल्याला कमीत कमी एक तास लागला, कारण पेट्रोल पंपच्या इथं पण पेट्रोल भरायला गेलो होतो, तिकडे पण खूप गर्दी होती, तर तिकडे आम्हाला टाईम लागला. तर आता आमची इकडे तयारी चालू आहे. इकडे आम्ही गाडी पार्क करून निघालो आहे. तर पुढून आम्हाला वर चढायचा रस्ता पुढून आहे. तर करण भाई आपल्याला सगळी माहिती सांगेल या किल्ल्याबद्दल जे काय ते. तर चला पुढे ट्रॅक चालू करूया आपण इथून. तर बघूया पुढे.
तर मित्रांनो, आता आपण अजिंक्यतारावर आलो आहे. तर आम्ही ट्रेकिंग चालू केली. तर या किल्ल्याबद्दल आपल्याला करण सांगेल. तर सांग करण काय आहे?
अकराशे नव्व नव्वदमध्ये हा किल्ला असा बांधला जाता, समोरला जातं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा किल्ला आहे. या किल्ल्याचं महत्त्व असं की स्वराज्याची चौथी राजधानी म्हणून अजिंक्यतारा ओळखलं जातं. राजगड, प्रत राजगड, रायगड आणि जिंजी, त्यानंतर स्वराज्याची चौथी राजधानी म्हणजे अजिंक्यतारा होता. किमान दोन महिने तरी शिवाजी महाराजांचा सहवास इथं लाभला होता. त्यानंतर निजामान, शिवाजी महाराजांनंतर निजामांनी हा किल्ला जिंकून त्याचं आझमतारा असं नाव दिलं. आझमतारा नाव दिल्यानंतर छत्रपती ताराराणींनी हा किल्ला जिंकून त्याला परत अजिंक्यतारा असं नाव दिलं. चला बघू आपण किल्ल्यावर काही ऐतिहासिक ठिकाणे आहेत ती जाणून घेऊ.
तर मित्रांनो, आता आम्ही चालूच केलेलं आहे. तर माहिती करण भावानी आपल्याला दिली आहे. तर आपल्याला अजून वर जायचे आहे थोडं. तर वरती पण काय काय आहे ते पण जाऊन पाहूया. तर चला बघूया काय. तर मित्रांनो, आता आम्ही गड चढलेलो आहे. तर गड चढल्या चढल्या तुम्हाला हनुमंताचं मंदिर भेटेल आणि इथे शंकराची पिंडसुद्धा आहे. तर आता इकडून आम्ही पुढे जाणार. पुढे दोन मार्ग आहेत, एक सीधा रोड जातो आहे ना, इकडून पण एक क म्हणजे रस्ता आहे, वे आहे. तर पहिला आम्ही इकडून जाणार. तर मग इकडून आल्यावर तिकडून सुद्धा रस्ता असेल नसेल तर वापस इकडून येऊन मग इकडे जाणार. तर आता पुढे जाऊन बघूया कसं आहे काय आहे. इथं तुम्हाला चढायला फार काही लागणार नाही वेळ. चढायला काय तुम्हाला एवढी म्हणजे थकावट वगैरे काही नाही, छोटासा आहे चढायला. पण आपण फिरायला इकडे बघू शकता पुढे काय काय आपण बघूया काय कसं आहे फिरायला. तर चला जाऊया आपण पुढे. तर पुढे आल्यावर आपण इकडे मंगलादेवी मंदिराच्या इथं आलो आहे. इकडे नंदी महाराज आहेत आणि शंकराची पिंडसुद्धा इथं आहे इथे. तर आता इथे आम्ही इकडचं दर्शन घेऊन आम्ही तिकडे दुसरा रस्ता जातो, तिकडेही जाणार. तर करण, याची काही एक वेगळी माहिती आहे का?
हे मंगळादेवी मंदिर आहे. इथं शंकराची पिंड देखील आहे. आता इथून पुढं तिकडे हनुमानाचं मंदिर आहे, अजून शंकराचं अजून एक मंदिर आहे आणि इकडे वाड्याचे वंशज देखील आहेत. तिथं तारा आणि साहेब राहत होत्या. बघू आपण पुढे अजून काय आहे का.
तर पुढे जाऊन पण बघू अजून काय काय ते. पहिलं आम्ही इकडे दर्शन घेणार, मग पुढे जाणार. तर बघूया पुढचं पण आपलं काय आहे. तर मित्रांनो, दुसऱ्या वाट्यावर आम्ही पुढे आल्यावर आम्हाला इकडे राजसदार दिसले. तर हा राजसदार आहे महाराजांचं. तर बघू शकता आपण अवस्था आता काय आहे राजसदरची. न दुसऱ्या साईडला आपल्याला नाणे टंकसर टंकसाल पण भेटा बघायला भेटेल. तर आपण तिकडे पण बघूया. तर नाणे टंकसालचं म्हणजे काय ते माहिती करण सांगेल आपल्याला. तर चला आपण पुढे त्यांना विचारू करणला काय. तर हा बघ नाणे टंकसाल, तर आज जाऊन बघूया आपण कसं. करण, याचा काय माहिती आहे?
हा, नाणे टंकसाळ म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळातल्या ज्या मुद्रा होत्या ते छपाई केंद्र असं म्हणता येईल.
हां हां
त्यानंतर तिथे पाण्याच्या टाक्या किंवा धान्य कोठार असे आहेत, ते पण पाहू दाखवू त्यांना तिथं.
या, पुढे बघूया आपण पुढे कसं आहे ते. तर बघा काय अवस्था तसं. तर तुम्हाला करायला असेल नाणे टंकसालचं, तर इकडे ते जे काही नाणे असेल ते इकडे बनायचे. तर बघूया पुढे अजून काय आहे गडावर. तर चला इकडून आपल्याला पुढे सज्जनगडलाही जायचं आहे. तर पटापट हा किल्ला आपण पूर्ण फिरून घेऊया, काय माहिती आपल्याला भेटते अजून बघूया. तर चला पटापट पुढे कसं आहे बघू. तर चला, तर राजसदरवरून आम्ही पुढे आलो. आम्हाला इथे शंकराचं अजून एक मंदिर दिस भेटलेलं आहे. तर इकडेही शंकराची पिंड आहे. तर अकरा आता आम्ही इकडून दर्शन घेऊन पुढे चाललो आहे. तर आम्हाला काही जण भेटले होते, तर तेही सांगितलं की पुढे जाऊन अजून एक मंदिर आहे, तर तिकडे आता आम्ही चाललो आहे. तर बघू तिकडेही कोणता मंदिर आहे. तर चला पुढे जाऊन आपण बघूया. तर मित्रांनो पुढे आल्यावर आम्हाला इथे मंदिरापर्यंत आम्ही पोचलो आहे. हा मंदिर मंगलादेवी मंदिर आहे. तर आम्ही जिकडे मागे बोललो आम्ही की मंगलादेवी मंदिर आहे तो, तर तिथं आमची चुकामुक झाली होती. तर तिकडे रस्त्यावर मंगलादेवी मंदिराचा मार्ग द-, म्हणजे दाखवलं होतं. तर आम्ही त्या मार्गावर चालून एक मधून रस्ता गेलो, तर आम्हाला वाटलं काही शॉर्टकट वगैरे तिथून असेल, तर त्या मार्गे गेलो. तर आम्ही तिथे दुसऱ्या मंदिराकडे पोचलो. तर आम्हाला तिथे शंकरा शंकराची पिंड होती. तर त्या मंदिरात देवीची सुद्धा मूर्ती होती. तर आम्हाला वाटलं की हाच मंगलादेवी मंदिर आहे. तर खरा तर मंगलादेवी मंदिर हा आपल्या समोर आहे. तर तो मंदिर शंकराचंच मंदिर होतं. तर तिकडे आमची थोडी चुका चुकामुक झाली होती. तर आता इकडून आम्ही सज्जनगडला जाणार आहे. तर सज्जनगडचा ब्लॉग आम्ही वेगळाच बनवणार, वेगळंच म्हणजे टाकणार आहे. तर तुम्ही या गडावर येऊन, या किल्ल्यावर येऊन एकदा व्हिजिट करू शकता. खूप चांगलं आहे. चढ चढायला पण आपल्याला एवढं काही लागत नाही ना, फिरण्यासारखं खूप आहे इकडे. तर नक्कीच तुम्ही इथे एक व्हिजिट मारा. तर आपण मिळूया सज्जनगडच्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, भेटूया.
Ain't nobody perfect. Ain't nobody perfect.